तर मंडळी, आज आपण एक टाकाऊ गोष्टीपासून एक टिकाऊ गोष्ट बनवली आहे. तर स्वागत मंडळी, मी आहे सूर्यादी आणि आज ओमनी कमी कपड्याचा ब्लॉग चालू केला आहे. आणि ते जाऊ द्या, आज मी दूध आणि खाकऱ्याचं कॉम्बिनेशन ट्राय केलं. तुम्ही म्हणशान हे कसं कॉम्बिनेशन आहे, पण भाई ट्रस्ट करा, लय बोगस लागतं. बटरवाला खाकरा आहे वरतून तो.
अरे, कहना क्या चाहते हो?
आणि याचं असं तोंड बघून मला वाटलं याला झोप येते, पण त्याला विचारलं झोप तर नाही येते, मग का बरं तोंड केलं भाई असं? त्याला म्हणलं तुझी ट्रीटमेंट करू का? ट्रीटमेंटचं नाव ऐकताच तो स्लीप मोडवर गेला. आणि आपण आता चाललोय बाहेर रंभाला घेऊन. आणि मग काय, आल्यावर खाकरा खाल्ला. तुम्ही म्हणशान भाई एकच गोष्ट खात राहतो का तू? अरे भाई लय भारी लागतं म्हणून खातो. बटरवाला खाकरा एक तर, आणि सोबत TMKOC पण पाहत होतो. हे कॉम्बिनेशन एकदम बरोबर आहे. आणि जसं की पाऊस येणं चालू आहे भाई, त्याच्यामुळं आपला लाईटाला काही जर फॉल्ट झाला होता तो चेक करत होतो. लाईट तर ओके होता, वायरमध्ये फॉल्ट होता. आणि मग काय, बघता बघता त्या वायरवरची कॅप होती, तिला टेप लावायचा प्रयत्न करत होतो, पण ती पण एकदम कुजलेली होती. तिला पण आपण मुक्ती देऊन टाकली. म्हणलं जा, जी ले अपनी जिंदगी, सॉरी मौत. कसं आहे ना, वेळेनुसार बदल करावा लागतो आणि हे कुजलं होतं ते पण बदलायची गरज पडली. आणि जसं की तुम्हाला म्हणलं होतं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू, तर भाई हे कंटेनर आहे ज्याच्यात आपण पार्सल आणतो काही पण खायच्या गोष्टी. आणि हे घरी पडेल होतं, म्हणलं यालाच कॅप बनवून टाकू, काय को पैसे खर्च करणे के. चिंगूस म्हणशाल तुम्हाला, चिंगूस नाही पण भाई टाकाऊपासून टिकाऊ बनवतोय. प्रत्येक वेळेस फॉल्ट हाच होतो की वायर इथून निघून जाते होल्डरमधून, लाईट तर टाकाटक राहतो, मग त्यासाठी इतकं सगळं काढावं लागतं.
भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल. ठरलोय आज सक्सेसफुल.
छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायला शिका बाई. Success is a success. एवढाच होता आपला शॉर्ट ब्लॉग. हसा, खेळा, जगा. बाय.
आज सक्सेसफुल ठरलोय आज सक्सेसफुल.